मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जास्तीत जास्त महिलांना लाभ घेता यावा यासाठी भाजपाचे माजी नगरसेवक सुहास जगताप यांनी भाजपाचे नेते डॉ.अतुल भोसले यांच्या पुढाकारातून या योजनेसाठी मोफत नोंदणी केंद्र सुरू केलं आहे. याचं उद्घाटन भाजपाच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते संपन्न झालं. सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असणारे भाजपाचे माजी नगरसेवक सुहास जगताप यांनी भाजपाचे नेते डॉ.अतुल भोसले यांच्या पुढाकारातून महायुतीच्या शासनाने खास महिलांसाठी चालू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नोंदणीसाठी मोफत नोंदणी केंद्र सुरू केलं आहे. याचं उद्घाटन माजी नगरसेवक सुहास जगताप, माजी नगराध्यक्षा रोहिणी शिंदे, भाजपाचे शहराध्यक्ष एकनाथ बागडी, प्रशांत कुलकर्णी यांच्यासह भाजपाच्या विविध पदाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आलं. हे मोफत नोंदणी केंद्र गुरुवार पेठ अर्बन बँकेच्या समोर सुरू करण्यात आलं आहे. या योजनेचा लाभ सर्व महिलांना मिळावा व त्यांना नोंदणी करण्यासाठी सोपे जावे यासाठीच हे मोफत नोंदणी केंद्र सुरू केल्याचं सुहास जगताप यांनी सांगितलं.
नुसतेच आपल्या महायुतीच्या सरकारने सध्या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य महिला यांच्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण अशा पद्धतीने एक योजना सुरुवात केलेली आहे. या योजनेचं अंमलबजावणी करण्यासाठी आमचे नेते डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली आज कराडमध्ये 4 सेंटर चालू करण्यात आलेले आहेत. तरीसुद्धा मी सर्वांना विनंती करतो की आपण याचा लाभ घ्यावा आणि ह्याच्या अटी शर्ती खूपच शिथिल करण्यात आलेल्या आहेत. उद्यापासून हे ॲप या सर्व सेंटरवर उपलब्ध असणार आहे. तरी जास्तीत जास्त संख्येने महिलांनी याचा लाभ घ्यावा.
नमस्कार. आत्ताच या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजनेचं समारंभ या ठिकाणी झालेला आहे. खरं तर याच्या आधी मुख्यमंत्री असतील, आपले देवेंद्र फडणवीसजी असतील, त्यांनी महिलांसाठी एक अनोखा उपक्रम घेतला की महिलांसाठी STचं तिकीट हाफ केलं होतं आणि त्यानंतर ही खरंच खूप मोठी घोषणा आहे. सर्वसामान्य महिलांना एक प्रेरणा देण्यासाठी किंवा त्यांच्या व्यवसायाला प्रेरणा देण्यासाठी हा एक छोटासा उपक्रम आहे आणि महिलांनी यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सहभाग घ्यावा, यामध्ये सगळ्यांनी नावनोंदणी करावी आणि या योजनेचा लाभ घ्यावा अशी मी आमच्या सगळ्यांच्या वतीनं विनंती करते.
KMS news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.